नाही उपसमितीची बैठक झाली त्याच्यानंतर आम्ही बीड जिल्ह्यातले सर्व आमदार उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्णजी विखे पाटील साहेब आणि सर्व सन्माननीय सदस्य यांची आम्ही भेट घेतली आणि या प्रकरणी त्यांची बैठक झाली सकारात्मक चर्चा झाली त्यांचे आता त्यांच्यातर्फे जरांगे पाटलांशी चर्चा करायला दोघंजणं जात आहेत आणि आम्ही एवढीच त्यांना विनंती केली की के आता हे आंदोलन लवकरात लवकर मिटावं या दृष्टिकोनातून सकारात्मक निर्णय करावा समाधानकारक निर्णय करावा आणि ते अध्यक्षाने आणि समितीने मान्य केलेलं आहे निश्चितपणानं मध्य निघू शकतो त्याच्याबद्दल उपसमितीमध्ये सविस्तर अशी चर्चा झालेली आहे रेकॉर्ड तपासण्याच्या बाबतीत जे काही तेवीस मुद्दे शिंदे समितीने काढले होते त्याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा ॲड झालेला आहे आणि ज्याच्याकडे सात बारा आहे त्याला कुणबी म्हणून द्यावं अशी आम्ही पण मागणी केलेली आहे आणि समिती पण सकारात्मक आहे आता जे काही प्रश्न राहिलेला आहे तो जे जे वंचित आहेत त्यांच्या बाबतीतलं चाललेला आहे ज्यांना प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्याच्या बाबतीत काही कोणाचं तक्रार असायचं कारण नाही परंतु मोठा समाज अजूनही वंचित राहिलेला आहे आणि त्याच्या बाबतीत काहीतरी सुवर्ण मध्य काढावा अशी अपेक्षा आहे त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय आंदोलन मिटणार नाही सरकारची सरकारची भूमिका जरा याची प्रमुख मागणी जी आहे ती ओबीसी मधून आरक्षण द्याव तुम्ही थेटपणे सांगा सत्तेतले आमदार तुम्ही हा विरोधी आहेत पण सत्तेचे तुम्ही आमदार तुमचा पाठिंबा आहे का ओबीसी आरक्षण देणार आमचं मागणी एवढीच आहे की जे शेतकरी आहेत त्यांना कुणबी म्हणून मान्यता द्यावी ही आमची काही कोणाच्या विरोधात मागणी नाहीये जे शेतकरी आहेत पारंपरेनं आमचे आजोबा असतील पंजोबा असतील खापर पंजोबा असतील हे शेती करत होते म्हणून आम्हाला शेतकरी म्हणून कुणबी

मान्यच आहे ना नाही नाही मी काय पक्षाचा प्रवक्ता नाही आहे पक्षाचा प्रवक्ता नाही मी आमदार आहे आणि माझी भूमिका समाजाच्या बाबतीत मध्ये जी काय आहे ठीक काय माझ्या पक्षाची भूमिका आहे असं मला मानता येणार नाही मी वैयक्तिकरित्या ही भूमिका घेतली चौकटीवर असं आपल्याला वाटतं का आणि जर असं होत होतं तर यापूर्वी एकनाथ शिंदे यांनी जो दहा टक्के वाढीव आरक्षणाचा निर्णय घेतला मग तो योग्य नव्हता असं म्हणायचं का नाही असं काही म्हणता येणार नाही प्रत्येकाने आपापल्या परीनं हा प्रश्न मिटवायचा प्रयत्न केला पण प्रश्न मिटलेला नाही आणि तो कशा पद्धतीनं मिटवावा याच्या बाबतीत आम्ही काही सूचना उपसमितीच्या पुढे मांडलेल्या विधानसभेत आहात मुंबई सारख्या ठिकाणी अशा पद्धतीने आंदोलन होते आंदोलनातच स्वागत आहे एका बाजूला पण एकंदरीत बघितलं तर इकॉनॉमिकल कॅपिटल आहे देशाचं अनेक ठिकाणी अडचणी होत आहेत बऱ्याच गोष्टी याचा इम्पॅक्ट जो आहे तो सगळीकडे होऊ शकतो मध्यस्थीचा मार्ग जर अडूनच बसला तर प्रश्न मिटेल असं वाटतंय नाही हे पा शासन त्या मागण्याच्या बाबतीत सकारात्मक आहे असं आम्हाला वाटतं मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा उपसमिती आता ही कॅबिनेटची उपसमिती म्हणजे कॅबिनेटचे अधिकार त्यांना आहे त्यामुळं ते, ते सकारात्मक आहेत आणि प्रश्न मिटावा असं प्रत्येकाला वाटतं सरकार सरकारकडनं सहकार्य केलं जाते दोन के दिवस परवानगी दिली किरण एक मिनिट दोन दिवस सहकार्य केलं गेलं सरकारकडनं परवानगी दिली गेली महापालिकेकडनं सगळी यंत्रणा दिल्या गेल्या सगळ्या प्रकारची सोय केली गेली तरी सुद्धा सरकारवर टीका केली जाते मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलं जातं हे की आज आज सोय करण्यात आलेली आहे मागचे दोन दिवस आपण पाहतोय अगदी बेहाल झालेले आहेत आंदोलकांचे त्यांना कुठं पाण्याची व्यवस्था नव्हती कुठं शौचालयाची व्यवस्था नव्हती ते आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले मी परवा जेव्हा एक दिवस आधी भेट दिली तेव्हा स्वतः चहल साहेबांना फोन करून सांगितलं होतं की प्रामुख्यानं पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची व्यवस्था आणखी वाढवायला पाहिजे ती आज वाढवली गेली त्याच्यामुळं काल आणि परवा दोन दिवस निश्चितपणानं आंदोलकांची कुचंबना झाली त्यात पाऊस आला आणि आणखीन प्रश्न गहन झाला माझ्या सरकारमध्ये तुम्ही होता एक मोठा उत्सव त्या सरकारनं फसवलं आणि म्हणून परत मनोज जरांगेंना इथे येऊन आंदोलन करावं लागतं असं वाटतं हे मनोज जरांगेंनी सुद्धा दोन तीन वेळेला मान्य केले नाही त्यावेळेला फसवणूक झाली तुम्ही देखील आम्ही सत्तेत म्हणजे आमदार होतो आम्ही काही त्याच्यामध्ये नव्हतो किंवा नवी मुंबईला सुद्धा नव्या मुंबईला सुद्धा आम्ही गेलो सर आता जे काही त्यावेळेला फसवणूक झाली नाही फसवणूक झाली असं म्हणता येणार नाही त्यांनी आपल्या परीने मार्ग काढण्याचा प्रयत्न केला नंतर ते अंमलबजावणी होऊ शकली नाही त्याची त्यांनी तर जे आर ची प्रायमरी नोटिफिकेशन हातातच दिलं होतं ना फसवणूक कशी म्हणताय नोटिफिकेशन काढलं त्याच्यात आक्षेप आले म्हणून ती प्रक्रिया चालू आहे त्यांची राज ठाकरे आता त्यांची प्रतिक्रिया आली ते म्हणतात की गेल्यावेळी मुख्यमंत्री स्वतः एकनाथ शिंदे त्यांना भेटायला गेले होते त्यांचा प्रश्न मिटला होता आता ते पुन्हा का आले तुम्ही एकनाथ शिंदे याचं उत्तर द्यायला पाहिजे नाही मला राज ठाकरे काय बोलतात हे काही मला माहित नाहीये ते पूर्ण माझ्यासमोर आल्यानंतर मी प्रतिक्रिया देईन आता आज आज काय